Diwali चा फराळ हा चकलीशिवाय अपूर्णच, बरोबर ना? आज मी बनवते Kurkurit chakli. चकलीसाठी मी इथं दोन ग्लास रेशनचे तांदूळ निवडून स्वच्छ धुवून वाळवून घेतलेत. मी या ठिकाणी ग्लासचा वापर केलेला आहे, पण तुम्ही हवा असेल तर वाटीच्या साह्यानेही इथं मोजून घेऊ शकता.
दोन ग्लास तांदूळ असतील तर एक ग्लास इथं पोहे घ्यायचे. पोहे पण आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. दोन ग्लास तांदूळ, एक ग्लास पोहे आणि एक ग्लास डाळ.
मंद आचेवर गॅसवर डाळी गरम करून घ्यायचेत. तसेच पोहे आणि तांदूळही गरम करून घ्यायचेत. जास्त त्याला भाजायचं नाहीये, थोडं थोडं असं गरम करून घ्यायचंय. मी यामध्येच ओवा, जिरे, धने घालते. कसं दळताना घातले तर ते बारीक होतं आणि सर्व पिठामध्ये मिसळलं जातं. हे थंड झालेलं आहे, आता मी गिरणीमध्ये दळण्यासाठी टाकते. यामध्ये आता आपण लाल तिखट घालणार आहे, चवीनुसार मीठ.
आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. मीठ, ओवा. मी दळतानाच हे टाकलेलं, जिरे जिरे ओवा, धने, त्यामुळं काय नंतर वरण जास्त टाकलंच नाही. दळताना बारीक करताना गिरणीत टाकलं म्हणजे कसं सगळ्या पिठात मिसळून येतं ना ते, त्यामुळं अगोदरच टाकलं मी ते. आता वरून लाल तिखट, मीठ फक्त घालायचं ना, असं पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं. सगळं पीठ एकजीव झालंय बघ. बस झालं की जेवढे तीळ असतील तेवढं, जास्त तीळ टाकलं म्हणजे
इथं भरपूर तीळ घेतलेले आहेत आणि सहा सात टेबल स्पून इथं तेल घेतलंय. इथं तेलाचं कडकडीत मोहन आपण तिळावर घालायचंय.
तांदूळ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं. जर मी किती दोन ग्लास तांदूळ घेतलेले होते म्हणून मी दोनच ग्लास पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही एक ग्लास तांदूळ घेतला तर एकच ग्लास पाणी घ्यायचं. आता इथं आपलं तेल गरम झालंय आणि पाणी पण हे गरम करून घ्यायचं. हे मिक्स करून घेते सगळं. नाही टाकायची हळद. अय्या पोळं पाहिजे.
आता इथं दोन ग्लास पाणी घेतलंय, जेवढं आपल्याला लागतंय गरजेनुसार थोडं थोडं.
जेवढे तांदूळ आहेत तेवढंच मी पाणी घेतले. मी इथं ग्लासने तांदूळ मोजून घेतले होते दोन ग्लास, म्हणून दोन ग्लास पाणी घेतले. तुम्ही जर दोन वाटी तांदूळ घेतलेले असेल तर दोन वाटीच इथं पाणी घ्यायचं आहे. जेवढं तांदूळ असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे इथं. त्यामुळे आपलं प्रमाण कसं अचूक होतं आणि चकली अजिबात चुकत नाही.
गरम गरम पीठ आहे तोपर्यंत आपण पाणी ओतल्यानंतर कसं जास्त गरम पीठ असतंय, त्यामुळे सुरुवातीला थोडं उलटण्यानं असं हलवून घ्यायचं, उलटण्याने पळीने कशाने तरी. आणि थोडंसं थंड झालं का पण गरम ह्याच्यातच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज समजतोय बाबा किती पाणी पाहिजे आपल्याला काय.
गरम पाणी घालून पीठ मळल्यानंतर इथं पीठ भरपूर फुललेलं आहे बघा.
थोडं थोडं करून सगळं जेवढं पाणी आता आपण घेतलंय तेवढं पाणी सगळं लागतंय. एवढं राहिलंय पाणी आता. काय आलंय विकायला ग परी?
हा, आईस्क्रीम येते बघू पाच वाजता.
आईस्क्रीम असल्या वातावरणात
हा. मग.
चांगलंय. कोणता सब्जेक्ट हे अभ्यास करते?
जी के.
जी के.
ही आहे माझ्या मामाची मुलगी दिव्या. ती मला इथं चकल्या करून देत आहे आणि गप्पा मारत मारत आमच्या दोघीचं काम चालू आहे इथं. परीची एक्झाम चालू आहे, तिचा अभ्यास ती करत बसले, पण सगळं लक्ष आमच्याकडेच आहे इकडं तिचं.
किती लांब झाले?
चकली खाल्ल्याशिवाय Diwali झाल्यासारखं वाटत नाही. बाहेरचं पण कोण आलं तर काय म्हणते ती पहिली म्हणजे आम्हाला थोडा चिवडा आणि चकली द्या. आपल्यात तर कोणच खात नाही, होय का नाही गं?
काटेही छान उमटले तसं चकलीवर.
गोड. आपल्या सगळ्यांना चकली आवडते, चकली चिवडा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे चकली.
छान कुरकुरीत आपली चकली इथं झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आज मला दिव्याची कामामध्ये खूप मदत झालेली आहे. आणि इथं आमच्या दोघीचं बोलणं चालू होतं. मामाचा एक मुलगा आर्मीमध्ये आहे आणि तो आमच्यासोबत Diwali ला नसणार आहे. त्याला आम्ही खूप मिस करत होतो आणि त्याला चकली खूप आवडते.
आल्यावर करूया एकदा आपण. त्याला बाजार आमची लई आवडली होती इथं आल्यावर.
होय.
हा ती म्हणलं असं म्हणजे शाकाहारी जेवतोय वाटतच नव्हतं.
आवडीने. हम्म.
हा समर्थन ती आणि बरोबर जेवायच्या टायमिंग मध्ये आली होती ग. चारचं टायमिंग सकाळी कधी जेवलेली ती.
हम्म.
किती घाबरली ग.
चकली खूप छान झालेली आहे आणि तेल वगैरे तर अजिबात धरलेलं नाहीये. इथं तुम्ही पाहू शकता. तुम्ही या पद्धतीने चकली नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.